Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत 5 ते 6 जणांच्या टोळीचा युवकावर खुनी हल्ला. तोरणानगर RK नगर भागातील मैदानावर 5 ते 6 जणांच्या टोळक्याने लाकडी बांबू आणि दगडाने मारहाण करून सर्व्हिस सेंटर चालकाला गंभीर जखमी केले. वाजिद जबरुल्ला मुजावर, राहणार जिजामाता पार्क, शहापूर असे जखमी युवकाचे नाव आहे. यावेळी आरडाओरडा ऐकून नागरिक मदतीसाठी धावल्याने हल्लेखोरांनी पलायन केले. सदरचा प्रकार मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडला. हा हल्ला पैशाच्या देवाणघेवाणीतून झाला असावा अशी चर्चा परिसरात सुरू होती. वाजिद मुजावर याचे दुचाकी, चारचाकी गाड्यांचे सर्व्हिसिंग सेंटर आहे. मंगळवारी सायंकाळी तो तोरणानगर RK नगर रस्त्यावरून जात असताना अचानक 5-6 जणांच्या टोळक्याने त्याला अडवत लाकडी बांबू आणि दगडाने मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी आरडाओरडा ऐकून भागातील नागरिक मदतीसाठी धावले. गर्दी होत असल्याने पाहून हल्लेखोरांनी तेथून पलायन केले. रक्तबंबाळ अवस्थेतील जखमी वाजिद याला नागरिकांनी उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच शहापूर आणि शिवाजीनगरचे पोलीस रुग्णालयात दाखल झाले. यावेळी नातेवाईकांनीही रुग्णालय परिसरात गर्दी केली होती. जखमीवर प्राथमिक उपचार करून त्यास पुढील उपचारासाठी कोल्हापूरला हलविले आहे. या प्रकरणी रात्री उशिरा शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.